SPN news, आवाज नाशिकचा.
जाऊ द्या, काहीच नको आहे आम्हाला, आम्ही चाललो घरी. चालू दे, काही नाही, काही नाही, नको आहे आम्हाला. येऊ द्या, मारू द्या त्यांना, किती मारता बघतो मी, मारू द्या.
खुटवड नगरचा विकास झालाच पाहिजे, खुटवड नगरचा विकास झालाच पाहिजे.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वृक्षप्रेमी आणि स्थानिक नागरिकांचा वाद महापालिकेच्या दारी, पोलीस प्रशासनाचा हस्तक्षेप. सविस्तर वृत्त असे. ITI Satpur ते वावरेनगर या ठिकाणचे खुटवडनगर येथील रहिवासी आणि वृक्ष संवर्धन समितीचे वृक्षप्रेमी यांच्यातील आज सुनावणी ही सातपूर विभागीय कार्यालय मनपा या ठिकाणी होणार होती, परंतु दोन्ही बाजूचे लोक आमनेसामने आल्याने वादाला कारण फुटले. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आणि कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप करीत वाद मिटविला. दरम्यान याप्रसंगी स्थानिक रहिवासी आणि वृक्षप्रेमी यांनी अधिक माहिती देत आपापली बाजू मांडली.
आज बऱ्याच वर्षापासून आम्ही नाशिकमध्ये झाडं वाचवण्याचं कामं करतो आणि हे जे आहे civil application number 96/2014 in PIL 41/2006 यानुसार हायकोर्टाचे आदेश आहेत का जी झाडं जी असतात जी रस्त्यामध्ये येतात असं म्हटलं जातं, तर ती झाडं जी आहेत ती झाडं त्यांच्याभोवती काहीतरी बांधकाम असं केलं पाहिजे, एक त्याला अशी बॉर्डर केली पाहिजे. तर जास्तीत जास्त झाडं ती झाडं वाचवून जो काही रस्ता करायचा असतो ती झाडं वाचवून करता येऊ शकतो. आणि आत्ता आम्ही ज्या झाडांसाठी ते आलेलो आहे, 48 झाडं जी कापली जाणार असं म्हणतात ते, तर त्या 48 झाडं जी आहेत ती कुठल्याही प्रकारे रस्त्याच्या मध्ये येत नाही. म्हणजे जे असं नेहमी आरोप केला जातो का झाडांमुळे माणसांचा जीव जातो आणि या लोकांना झाडांचंच पडलेलं असतं, माणसांचं नाही, पण असं काही नाही आहे. झाडं ही साईडला आहेत, ती कुठल्याही प्रकारे मध्ये येत नाही आहे. त्यांना चांगल्या प्रकारे टाळून आपण काय तुमचा रस्ता बनवायचा असेल, बांधकाम करायचं असेल, काहीही करू शकतो. आता नुकत्याच मी फडणवीस सरांचे जे आहे नागपूर, तिथे मी जाऊन आले आणि तिथे मी पाहिलं तर खूप छान विकास केलेला आहे त्यांनी, अतिशय चांगले झाडं वाचवून त्याचा विकास केलेला आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला रस्त्याचा वाढवायलाच पाहिजे असा अट्टहास का आहे? तर आपण जर समजा हे वाढवलं नाही तर आपण पाहतोय की आता मार्च महिना आहे, काय गरमी आहे, 34-35 डिग्री आहे आणि ही सतत वाढत जाणार आहे. दरवर्षी आपण बघतो नाशिक हे थंड हवेचं ठिकाण होतं, मुंबईहून लोक इथे फ्लॅट घेत होते. त्याचं कारण असं आहे की माथेरानला महाबळेश्वरला पर्याय म्हणून नाशिककडे पाहिलं जात होतं. इतकं घनदाट म्हणजे झाडी होती, तर ती ती ठीक आहे, तुम्ही विकासासाठी काही तोडली त्याबद्दल पण आमचं काही म्हणणं नाही आहे, पण तुम्ही वाचवता येईल ती तर वाचवा ना, त्याबद्दल तर तुम्ही असं हेच करू शकत नाही. आणि आता यावेळेस इतकं धक्कादायक प्रकार आहे. आपला असा प्रकार म्हणजे असा एक हे असते म्हणजे एक प्रोटोकॉल असतो किंवा असे एक नियम असतात का जे झाडं जी कापायची असतात त्याच्यावर नोटीस लावली जाते, त्याच्यावर हरकत घेतली जाते आणि त्या हरकतीवर सुनावणी होते आणि मग निर्णय होतो की झाडं कुठली कापायची कुठली नाही. कारण की इथे जे आहे इंदिरानगरला का इंदिरानगरच्या ज्या रस्त्याला तिथे सुद्धा आम्ही दोघांनी मिळून म्हणजे मनपा आणि आम्ही मिळून जर आम्ही अशा प्रकारे हरकत घेतली होती तर आम्ही 178 झाडं जवळजवळ वाचवलेली आहेत आणि काही झाडं जी खरोखर मध्ये येत होती त्यांना आम्ही परमिशन दिलेली आहेत. असं नाही आहे की आम्ही प्रत्येक वेळेस निगेटिव्ह असतो, असं काही नाही आहे. पण ह्यावेळेस इतकं धक्कादायक असं आहे का त्यांनी हरकतीचे जे हे टाकले होते, ॲप्लिकेशन टाकले होते, आम्ही जी हरकत घेतलेली आहे त्यांना त्यांनी बोलवलंच नाही. आणि आश्चर्याचं काम म्हणजे असं आहे का हे जे लोक आता इथं आले हे प्री प्लॅन असावं असा आम्हाला दाट संशय आहे. हे वृक्षांचं आंदोलन हे नेहमी अहिंसक राहिलेलं आहे, त्याला हिंसक वळण काही दिवसापासून मिळतंय, हे दुःखदायी आहे.
ब्रिज ते वावरेनगर या रस्त्याचं 18 मीटरमध्ये रुंदीकरण होत आहे. यामध्ये खुटवडनगर या परिसरातील रहिवाशांचं त्या ठिकाणी नेहमी ये जा असते आणि त्या रस्त्यावरून त्यांना अतिशय वाईट असा अनुभव त्या झाडांचा, त्या ठिकाणी लावलेले झाडं अतिशय उचलाही ऑक्सिजन न देणारे आहे, काही वाळलेले झाडं आहे, खालचे बूड पूर्ण ओपन झाले आहेत. या पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यापूर्वी बेमोसमी पाऊस जर आला, वाऱ्या लोकांच्या अंगावर, वाऱ्या लोकांच्या अंगावर पडू शकतात, जीवितहानी होऊ शकते. आणि त्या ठिकाणी हा जो रस्ता करणार आहात त्या ठिकाणचा रस्ता हा 13 मीटरमध्ये कॉन्क्रीट आहे आणि दोन्ही बाजूला 2.5-2.5 मीटरमध्ये पेवर ब्लॉक आहे. ज्या 13 मीटरमध्ये येणारे झाडं आहे ते अतिशय धोकेदायक आहेत. त्यामध्ये महापालिकेने त्यांची जनगणना केली आणि त्याच्यामध्ये 48 झाडं 193 झाडापैकी निघत आहेत आणि हे झाडं त्या रहिवाशांचं म्हणणं आहे, खरोखर त्या रहिवाशांचं म्हणणं आहे खरोखर धोकेदायक आहे काय, ते झाड कुठल्याही परिस्थितीत काढलं पाहिजे आणि नाही झालं. यासाठी सर्व लोक खुटवडनगर रहिवासी त्यांचे कामधंदा सोडून या ठिकाणी आलेले आहे. तरी या ठिकाणी बाहेरचे काही लोक येऊन त्या ठिकाणी दाखवतायत तर आम्ही या ठिकाणी वृक्षप्रेमी आहोत, हरकत नाही, राहिलंच पाहिजे या शहराचा विकास करता, म्हणून खरोखर विरोध करायचा तर चांगले मला नक्की विरोध करू नका आणि खरोखर वाईट असेल त्या ठिकाणी तुम्ही पण विरोध करा, आम्ही त्यावेळेस सुद्धा तुमच्याबरोबर राहू. परंतु या ठिकाणचा खरोखर धोकेदायक वाळलेले झाडं त्यांचे फोटोग्राफीस आम्ही आज या ठिकाणी सोडवून
या रस्त्याचे महाराष्ट्र शासनाच्या विशेष निधीतून आमदार सीमाताई यांच्या प्रयत्नातून रस्ता कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे. तो 13 मीटर कॉन्क्रिटीकरण व उर्वरित 5 मीटर हा पेवर ब्लॉक आहे. तो 13 मीटरच्या आत किंवा रस्त्याच्या मध्यभागी जे काही रस्ते येतात, रस्त्यात झाडं येतात, ते झाडं आम्ही महापालिकेला विनंती केलेली आहे की त्यांनी तो तोडावी. परंतु महापालिकेने देखील शासनाचा जो GR असेल, जी अडथळ्याची झाडं असतील, महापालिकेने देखील ते नियमात राहून ती झाडं तोडली गेली पाहिजे. परंतु आज या ठिकाणी आम्ही सर्व खुटवड नगरवासीय या ठिकाणी जमलो आहोत, स्थानिक रहिवासी जमलो आहोत, परंतु काही बाहेरचे लोक आहेत भाडेतत्वावर, त्यांनी येऊन या ठिकाणी हरकत घेतली की ते झाडं तोडू नये. परंतु आमची महापालिकेला एकच विनंती आहे की जे रस्त्यामध्ये झाडं आहेत, जे लोकांचा बळी जाऊ नये अशी झाडं तोडली गेली पाहिजे. धन्यवाद.
SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.